करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपली आणि परकी माणसं या जगामध्ये ओळखायला शिका, कारण झाडासारखी आपली माणसं बघा प्रत्यक्षात जर पाहायला गेलं तर समर्थांनी उत्तमाचा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. झाडाच्या अवयवासारखी हल्ली परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. कारण का, ज्याप्रमाणे झाडाच्या फांद्या बघा त्याचप्रमाणे काही माणसं आपल्याशी बरोबर बोलत असतात, परंतु जास्त जवळीक निर्माण झाली की आपोआप त्या फांद्या तुटल्या जातात. काही माणसं प्रत्यक्षात झाडाच्या काट्यासारखे, बघा त्या झाडाला काटे असतात ना, त्याप्रमाणे ते रुपत असतात, टोचतात. परंतु काही माणसं अशी असतात की झाडाचं जे मूळ आहे ते झाडाला कसं घट्ट धरून ठेवतं, तसे काही माणसं आपल्या आयुष्यात आपल्याला घट्ट धरून बघा प्रत्यक्षात आपल्याला साथ देणारे असतात. मग त्याचप्रमाणे प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर फुलं फळं आपल्याला पाहायला मिळत असतात. मग आता माणसांना ओळखायचं आहे. आपली माणसं ओळखायला जास्त वेळ लागत नाहीये, कारण त्यांना पाहिल्यावर गालातल्या गालातच आपल्याला हसू येतं आणि निरोप घेताना डोळ्यात पाणीसुद्धा येतं. काही माणसं अशी असतात जी समोर आपल्याला दिसली की आपण सहजतेने बोलतो. ही व्यक्ती दिसली की ती आपल्याला अर्धा तास तरी इथून सोडणार नाही, कारण का पूर्णपणे त्या गोष्टी आपल्याला सांगत बसणार. अर्धा तास आपला पूर्णपणे वाया जाणार, कारण का सर्व गोष्टी आपल्याला सांगतात.
काही त्यामधले बघा खरे असतात, काही खोटे असतात. त्यामुळे आपल्याला गालातल्या गालात हसायला येतं. आपण जोरजोरात हसू शकत नाही, परंतु आपल्याला माहिती आहे की समोरची व्यक्ती आपला पूर्णपणे वेळ घेणार आहे. परंतु ज्यावेळी ती व्यक्ती निघून जाते ना, त्यावेळी काही गोष्टी असतात त्या आपल्याला खऱ्या वाटतात आणि आपल्याच डोळ्यातून बघा टचकन पाणी येतं. मग आपण विचार करतो, अरे ही व्यक्ती जी बोलून गेली त्या व्यक्तीचं काही वाक्य खरी होती, काही वाक्य खोटी होती, परंतु जाताना मात्र आपल्या डोळ्यातून पाणी आलं एवढं मात्र नक्की आहे. मग आपली माणसं शोधा. आपल्या भल्यासाठी कोणीतरी व्यक्ती बोलून गेली. सगळीच माणसं वाईट नसतात हो. आपल्या पाहण्याचा दृष्टिकोन आपल्याला बदलायला हवा, कारण आपण दररोज त्या माणसाला आपण कमी लेखायचो, परंतु त्या माणसाने, त्या व्यक्तीने प्रत्यक्षात आपल्याला आज जीवनाचा अर्थ समजावून ती व्यक्ती निघून गेली. मन तर देवाने प्रत्येकाला दिलेलं आहे, ज्याप्रमाणे पण दुसऱ्यांचं मन जिंकायला नक्कीच ना काळीज लागतं, आणि ते सुद्धा काही ठराविक लोकांनाच दिलेलं आहे. प्रत्येकाला डोळे दिलेत, प्रत्येकाला कान दिलेले आहेत, प्रत्येकाला अवयव आहेत ना, मन दिलेलं आहे, बुद्धी दिलेली आहे, डोकं आहे. परंतु जे मात्र दुसऱ्यांचं मन जिंकायचं आहे त्यासाठी ठराविक लोकांनाच बघा ती पात्रता प्राप्त करून दिलेली आहे. सर्वच लोकांना मन जिंकता येत नाही आहे, कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलात या कलियुगामध्ये आपण जन्माला आलो, आयुष्य जगत असताना आयुष्य सरळ आणि साधं आहे. ओझं आहे ते फक्त गरजांचं. आपल्या गरजा आहेत ना, कुठल्या गरजा आहेत हो? अन्न, वस्त्र, निवारा. आपण शाळेत सुद्धा शिकलो, पाठ्यपुस्तकामध्ये सुद्धा आपल्या गरजा कोणत्या? अन्न, वस्त्र, निवारा. परंतु आपल्या गरजा आहेत ना, ह्या मर्यादा ओलांडलेल्या आहेत, प्रमाणापेक्षा बाहेर गेलेल्या आहेत. जसं अंथरूण पाहून पाय पसरावे, जसे आपल्या खिशामध्ये जेवढी कॅपॅसिटी आहे पैशाची तेवढंच आपण पाय पसरावं ना. जर आपण अंथरुणाच्या बाहेर पाय पडलं, संपलं विषय.
म्हणजेच काय, एखाद्या वेळी आपण कर्ज घेतलं. आता कर्ज जर घेतलेलंच आहे, कोणासाठी घेतलेलं आहे? आपल्याच व्यक्तीसाठी. परंतु आपल्या व्यक्तीसाठी जेव्हा आपण कर्ज घेतलेलं आहे आणि त्यावेळी बघा आपण त्या व्यक्तीला भेट दिलेली आहे, एखादी वस्तू आपण भेट दिलेली आहे, परंतु कर्ज काढून दिलेली आहे. जेव्हा आपण वस्तू दिली तेव्हा आपल्याला खूप छान वाटलं, परंतु आता त्या वस्तूचे आपल्याला काय करायचे आहेत? हप्ते फेडायचे आहेत. मग शेवटी अंथरूण पाहून पाय पसरावे ना, अंथरुणाच्या बाहेर पडले ना, आपली कॅपॅसिटी होती का? नाही आहे. मग त्यापेक्षा जास्त आपण प्रमाण सोडलं, प्रमाणापेक्षा आपण जास्त ती वस्तू त्यांना दिली ना, आपण मनाप्रमाणे दिली, परंतु आपल्याला शेवटी हप्ते भरावेच लागणार आहेत. ते दुःख आपल्याला सहन करता आले नाही. सावली देणारे कधीच परतफेडीची अपेक्षा करत नाही. आता विचार करा, समर्थांनी सुरुवातीला झाडाचं उदाहरण का दिलं? झाड कधी अपेक्षा करतो का हो? बघा की मी सर्वांना सावली देतो, जो कोणी येईल, प्राणी असो, पक्षी असो, मनुष्यदेह असो, कोणीही असो, मी त्या त्यांच्याकडून कधी अपेक्षा करतो का? मी एवढ्यांना फुलं देतो, फळं देतो, सावली देतो? कधीच नाही ना. मग ते वृक्ष असो किंवा आई वडील. आई वडील कोणाकडून अपेक्षा करत असतात? आपल्या मुलांकडून, आपल्या मुलींकडून? अजिबात नाही हो. उलट आपल्या आई वडिलांना असं वाटतं की आपला मुलगा, आपली मुलगी केव्हा बघा मोठे होतील, स्वतःच्या पायावर उभे राहतील. परंतु कधीही आई वडिलांची अपेक्षा नसते हो. शब्द दिल्याने आशा निर्माण होतात आणि दिलेला शब्द पाळण्यानं विश्वास निर्माण होतो. शब्द असे आहेत, शब्दांचं पालन करता आलं पाहिजे. परंतु शब्दांचं जर आपण नियम मोडले, पालन जर केलं नाही, तर आपल्यामध्ये शेवटी अविश्वास निर्माण होईल. म्हणून समर्थ म्हणाले, कोणाला जर आपण वचन देत असू, कोणाला शब्द दिला गेला असेल, तर त्या शब्दाला आपण जागलं पाहिजे. जर आपण गेलो नाही तर दुसऱ्या दिवशी आपल्याला तिथं उभं राहायला सुद्धा स्थान मिळणार नाही, जागा मिळणार नाही, कारण त्यांच्या नजरेतून आपण शून्य असू. आयुष्य जगून समजते, केवळ ऐकून वाचून बघून समजत नाही हो. जेव्हा आपण अनुभवतो ना, तेव्हा त्या गोष्टी आपल्याला सर्रासपणे कळत असतात.
आयुष्य कितीही सुंदर जरी असलं तरी आपल्या मनुष्याशिवाय अपूर्ण आहे. कारण ज्यावेळी एखाद्या वेळी अडचण उभी राहते, एखाद्या वेळी संकट उभं राहतं, त्यावेळी पैसा उपयोगी येत नाही, त्यावेळी माणसं उपयोगी लागतात. पैसा करोडो रुपये असतील, अब्ज रुपये असतील, पण उपयोग काय जर मनुष्य देहच नसेल, तुला तुझे मित्रपरिवार नसतील, नातेवाईक नसेल, मग उपयोग काय? ज्याप्रमाणे बघा भाग कसा दिलेला आहे, प्रत्येकाला आयुष्यात स्वप्न पडत असतात, पण झोपल्यावर पडणारी जी स्वप्न आहे ती वेगळी आणि आपण जी प्रत्यक्ष डोळ उघड्या डोळ्यांनी पाहतो ती स्वप्न वेगळी. कारण उघड्या डोळ्यांनी पाहिलेल्या स्वप्नांना एक दिशा असते आणि अशी स्वप्न असतात ती तुम्हाला झोपू देत नाही. आपल्याला ज्याप्रमाणे बघा प्रत्यक्षात आपण विचार करतो, स्वप्न ही अशी पडत असतात ना की झोपल्यानंतर बघा आपल्याला एखादी लॉटरी लागते, त्यामध्ये आपण करोडो रुपये जिंकतो, पैशांचा पाऊस पडतो, मला बंगला, मला प्रॉपर्टी सर्व काही प्राप्त झालेलं आहे, असं सर्व आपल्याला स्वप्नांमध्ये दिसत असतं. आणि ज्यावेळी आपल्याला जाग येते त्यावेळी काहीच नसतं. आणि जे आपण उघड्या डोळ्यांनी पाहतो ना, तो प्रवास जो असतो ना तो आपल्याला झोपू देत नाही आहे. कारण आपल्याला त्या टप्प्यापर्यंत जायचं असतं, त्या यशाच्या शिखरापर्यंत पोहोचायचं असतं. कसं जायचं याचा विचार करत बघा आपल्याला झोप येत नाही. आणि जेव्हा ते स्वप्न आपलं पूर्ण होतं त्यावेळी बघा शांततेची, मनासोय विश्रांती आणि समाधानाची झोप लागते, तोपर्यंत नाही. हे प्रत्येकाच्या आयुष्यातील एक प्रेरणादायी वाक्य नक्कीच आहे. कारण प्रत्येक मनुष्यदेहाचं स्वप्न मोठं व्हावं, नाव कमवावं असं सर्वांना वाटत असतं. जो स्वप्नांच्या मागे लागला ना त्याचा आयुष्यात कधीही काही होणार नाही, ते सुद्धा झोपेच्या स्वप्नामध्ये. जागेपणीच्या स्वप्नामध्ये जो उभा राहिला तो यशाच्या शिखरापर्यंत नक्कीच पोहोचलेला आपल्याला पाहायला मिळेल. मग आता आपण ठरवायचं परकी कोण आणि आपली कोण. मनुष्य देहाला कोण आणि कुठला व्यक्ती आपल्याला साथ देत असतो. आपण आपल्या आजूबाजूला बघा मनुष्यदेह असतात ना, शेजारी पाजारी असतात. जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हा त्यांना जर आपण बोलवलं तर ते किती वेळात आपल्या घरामध्ये येतात किंवा आपण जे जो टाईम दिला होता त्या वेळेमध्ये ते आलेत का हे पाहणं गरजेचं आहे. जवळच आहे ना, प्रवास तर नाही आहे. हां, कुठे लांब जर राहत असतील तर बाबा प्रवासामध्ये ट्रॅफिक लागली असेल, कुठे बघा काही प्रॉब्लेम झाला असेल म्हणून उशीर आले. परंतु आजूबाजूचे शेजारी असतील किंवा नातेवाईक जर आपल्या आजूबाजूला राहत असतील तर किती वेळाने ते येत आहेत, माणसं ओळखायला शिका. कारण आपला देह ज्याप्रमाणे तुम्हाला प्रत्येक गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्न करत असतो. आयुष्यामध्ये कधी हार मानू नका हो, प्रयत्न करत राहा. तुम्हाला सतत संघर्ष करावा लागेल. संघर्ष करण्यामध्ये कधीही तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. त्यातूनच आपल्याला उत्तम प्रकारे स्वतःला निर्णय घ्यायची आणि होणाऱ्या परिणामांची जी जाणीव आहे ती समजून घ्यायची गरज आहे. म्हणून विचार जर केला तर प्रत्येक गोष्ट मिळवण्यासाठी आपल्याला धडपड करावी लागते आणि जी आपण मेहनत करू त्या मेहनतीसाठी बघा प्रत्यक्षात आपल्याला मिळालेली साथ आपल्या नातेवाईकांची असो, आपल्या मित्रमंडळीची असो किंवा आपल्या शेजारी पाजाऱ्यांची असो, ही साथ शेवटपर्यंत बघा आपली समोरच्यांना आणि समोरची आपल्याला असणं खूप गरजेचं आहे. त्यातूनच खरी माणुसकी आपल्याला पाहायला मिळेल. कोणत्याही व्यक्तीला दोष देण्यापेक्षा आपले जे काही दोष असतील ते जर बाहेर काढले ना, आपल्या चुका जर आपण समजून घेतल्या ना, तर नक्कीच उत्तम प्रकारे मनुष्य देहाला आयुष्य प्राप्त होईल आणि तो आयुष्यामध्ये खूप सुखी राहील, एवढं मात्र निश्चित. जय जय रघुवीर समर्थ.